आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
येथील मिशन हॉस्पिटलचे अधीक्षक डॉक्टर क्रिस्टोफर मोजेस आणि स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर शोभा मोजेस यांची जीवनगौरव पुरस्कारासाठी निवड करण्यात आली आहे. ख्रिश्चन मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटल यांच्या अमेरिकन बोर्डद्वारे लुईसविली, केंटकी, अमेरिका येथे हा पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे.
ख्रिश्चन मेडिकल कॉलेज वेलोर, तमिळनाडू, जिथं आम्ही दोघं शिकलो, त्याचं एक अमेरिकन बोर्ड पण आहे, जे CMC वेलोरचे विद्यार्थी कुठं वेगवेगळ्या कामगिऱ्या करतात ह्याच्याकडे लक्ष देऊन असतं आणि दरवर्षी त्यांची कॉन्फरन्स अमेरिकेमध्ये किंवा कॅनडामध्ये होत असते. CMC वेलोरचे जे बाहेर आपल्या देशात म्हणजे भारतात वेगवेगळ्या ठिकाणी काम करणारे लोक आहेत, कामगिरी करणारे लोक आहेत, त्याच्यापैकी गरीब लोकांची सेवा, मिशन हॉस्पिटलमध्ये काम, अगदीच दूरच्या प्रदेशांमध्ये सेवा जिथं काहीच दुसरी साधनं उपलब्ध नाहीत, ह्यांच्याकडे त्यांचं लक्ष जास्त असतं. ह्या गेल्या 40 वर्षामध्ये जालन्यासारख्या ठिकाणी आम्ही जी सेवा दिलेली आहे, जी कामं केलेली आहेत, त्याला लक्षात घेऊन त्यांनी हा पुरस्कार जाहीर केलेला आहे. हा एका दृष्टीने आमच्या सेवेचं काहीतरी कुठंतरी कौतुक होतंय किंवा फळ मिळतंय, ह्या दृष्टीने हा सेवा पुरस्कार देण्यात येत आहे. ही कॉन्फरन्स अमेरिकेमध्ये लुविली या ठिकाणी केंटकी स्टेटमध्ये 13 ते 16 जून या दिवसांमध्ये होणार आहे. त्यातील 14 जून रोजी संध्याकाळी हा पुरस्कार देण्यात येईल.
सर, जालन्यातून किती जणांना हा पुरस्कार आहे?
जालन्यातून मला आणि माझ्या पत्नी डॉक्टर शोभा मोझस यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. 1975पासून आम्ही MBBSच्या दिवसांपासूनचे क्लासमेट्स आहोत. नंतर 82 ते 84 आम्ही दोघांनी इथं MBBS म्हणून सेवा केली. मग पोस्ट ग्रॅज्युएशनला परत गेलो. 89 सालापासून आम्ही एकत्रच इथं आता 2024पर्यंत आम्ही मिशन हॉस्पिटल जालना येथेच एकत्र आहोत. त्यांनी जवळजवळ 40,000च्या वर डिलिव्हरीज केल्या असतील ह्या एरियात. सरकारी सहभाग म्हणून पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिपमध्ये 2004 ते 9च्या काळात उल्लेखनीय कामगिरी डॉक्टर निपुण विनायक इथं आपल्याकडं CEO होते ZPचे तेव्हा केलेली आहे, जेव्हा खेडेगावांमध्ये जाऊन त्यांनी असंख्य सोनोग्राफीज केल्या. त्याच्यानंतर इवन गायनेकॉलॉजीमध्ये लॅप्रोस्कोपिक सर्जरीज वगैरे सर्व गोष्टी जालन्यामध्ये आणण्यामध्ये आम्ही सर्वात अग्रेसर होतो त्या काळात, असं त्यांचं कामगिरी आहे. मी सर्जन म्हणून जालन्याला आलो तेव्हा जालन्यामध्ये अवघड सर्जरीज कोणीच घेत नसे. सगळ्या केसेस औरंगाबाद किंवा त्याच्याहून जास्त पुणे आणि मुंबईला जायच्या. तो भाग पूर्णपणे आज बंद झालेला आहे. जालन्यामध्ये पहिली गॅस्ट्रोस्कोपी, पहिली सोनोग्राफी, पहिलं ICU, पहिलं व्हेंटिलेटर, सर्व गोष्टी जालना मिशन हॉस्पिटलच्या हिशेबी लागलेल्या आहेत.
आज काय परिस्थिती आहे मिशन हॉस्पिटलची?
मिशन हॉस्पिटलमध्ये आज माझं डिपार्टमेंट म्हणजे सर्जरी आणि मॅडमचं डिपार्टमेंट म्हणजे गायनेकॉलॉजी, दोन्ही जोरात चालू आहेत. आमच्याकडे आमचा स्वतःचा फुल टाईम फिजिशियन नाही आहे, ॲनेस्थेटिस्ट नाही आहे, त्यामुळं मी मेडिकल केसेस जरा कमी बघतो. मेडिकल केसेस मी नाही म्हणत नाही, मी बघतो, मी ट्रीट पण करतो. पण आजकाल जे लोकांचं थोडंसं लीगल विचार धारा झालेली आहे, हे आहे का ते आहे का ते आहे का, त्यामुळं जरासा प्रॉब्लेम येतो. पण ज्या लोकांना विश्वास आहे ते अजूनही मेडिकल प्रॉब्लेम असला तरी माझ्याकडेच येतात.